अहो पण कोणाच पाहिजे तुम्हाला?
अहो DO साहेबांचं पत्र नाही अधिकृत काय
कुठं आहे DM? कोण आहे DM office? कुठे त्याला काय गरज होता ना?
तिकडच्या ऑफिसला असतील ना शेलार साहेब?
हां, ॲडिशनल चार्ज आहे त्यांना
त्या ऑफिसला असतील.
नाही ना, पण असेल ना कोणतरी त्यांचं माणूस.
वाजपेयी साहेब असतील ना तिथे?
वाजपेयी साहेब बीडला आहेत.
वाजपेयी बीडला आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटचं पत्र आहे 15 मॉइश्चरचं, तुम्ही जर म्हणता पत्र नाही म्हणलं तर कोणाचं?
काय करणार आम्हाला
काल 12.2 तुम्ही शेतकऱ्याच घेत नाहीत.
तर आम्हाला सांगितलं नाही तर कसं.
चाळणीला पैसे किती घेतात? किती गेलेत बाबा चाळणीला पैसे?
आहेत ना 100 रुपये क्विंटलला.
हॅलो,
ते झालं ना,
हां, तेच विचारतायत ते.
मग तेच विचारलं तुम्हाला मी.
ते त्यांनी सांगितलं त्यांनी 100 रुपये.
पाटील साहेबांनी, पाटील साहेब.
काय नाही का म्हणतो, सांगू नका म्हणले.
नाही नाही, तो विषय नाही, कन्फर्मेशन नव्हतं माझं.
हां हां,
तसं नाही, तुम्हाला 100 रुपये सांगितले का नाही त्यांनी?
चहा पाणी असं समजून तुम्हाला बोललो सर.
तसं नाही हो साहेब, मग नाही कसं म्हणता मग?
नाही नाही, 100 रुपये सांगितले त्यांनी क्विंटल.
मग कसं येईल म्हणजे कुठं अडकलंय काय?
आणि ही काय झालं साहेब सांगू का, आमच्या ऑफिसकडनं ही निघाले केंद्र शासनाकडं, पण आमच्या ऑफिसकडनं स्टोरिंग लावून व्यवहाराप्रमाणे कारवाई करा.
मग कधी येणार? कुठं कोण कोण ऑफिसमध्ये तुम्हाला कोणाला बोलावं लागतंय?
बोलतो आज लगेच आमच्या जनरल मॅनेजर
कोण आहे जनरल मॅनेजर?
जे बोकरे साहेब.
बोकरे नंबर आहे का?
ठीक आहे.
लावा फोन. 12.2च्या सुद्धा तुम्ही मॉइश्चरचं घेणार शेतकऱ्याचं.
माझं जातच नाही, पुढे जात नाही, काय करणार आता?
रिजेक्शन प्रकार जास्तच आहे.
आता काय करणार, त्यांनी सांगितल्याप्रमाणेच घ्यावं लागेल का दादा?
काय आलंय तिकडून रिटर्न यायलो
उत्पादन किती आहे? उत्पादन असं ते मॉइश्चरचं किती आपण ठेवलंय?
16.5.
8 सोयाबीन. मग ते सेंट्रल गव्हर्नमेंटचं एक 15 नोव्हेंबरचं पत्र आहे, तर 15पर्यंत त्यांनी हे केलेलं आहे. नाही काय काय नाही, पण खाली आता मी इथं सेंटरवरच आहे का, तुमच्या DM ऑफिसचे पण लोक आहेत तिथं, त्या सेंटरचे पण लोक आहेत, ते म्हणजे आम्हाला तसं काहीच सूचना नाहीत. नाही मग ते राज्य शासनाचं तुम्हाला विचारलं मी. म्हणजे आता केंद्र शासन राज्य सरकार शासनाच्या वर आहे का? म्हणजे केंद्र शासनाचं मानत नाही का तुम्ही राज्य शासन?
नाही, ते तसं काही आपल्याला
मग तुम्ही 12%नंच घेणार आणि केंद्र शासनानं जे काढलंय तुम्हाला 15% घ्यायचं ते त्याचं काय
नाही, केंद्र नाही, आपलं पणन विभागाच्या.
बरोबर आहे ना? पण केंद्र नाफेड खरेदी करायला नाही, नाफेड तुमची संस्था आहे का केंद्राची आहे?
केंद्राचे.
मग त्यांनी सांगितलं ना 15% म्हणून, तुम्ही बाकीचं कशाला तुम्ही मग खाली सूचना द्यायला पाहिजे ना केंद्र सरकारचं. पण केंद्र सरकारचं मानायलाच पाहिजे ना तुम्ही.
चेक करून सर,
काय काय
चेक करून फक्त एक.
नाही, मग क्लिअरिटी सांगा ना तुम्ही, काहीतरी घेणार का नाही काय? तुम्ही 15 मॉइश्चरपर्यंत सोयाबीन खरेदी करणार घेणार का खरेदी केंद्रावर किंवा नाही, हे तर सांगा स्पष्ट.
सर, राज्य शासनाच्या सूचना तशा नाही, पण नंतर उपसचिव जे आहेत ना त्यांच्याशी बोलावं लागेल.
हां,
देशमुख म्हणून आहे.
कोण आहेत उपसचिव?
देशमुख देशमुख देशमुख, संतोष देशमुख.
ठीक आहे, मला नंबर पाठवा मला.
Yes yes.
लावलं संतोष देशमुखला. ह्याचं म्हणणं आहे बोला कोण.
हा सर, बोला.
तर मला एक विचारायचं होतं, सोयाबीनचे जे खरेदी केंद्र चालू आहेत आपले, आता सेंट्रल गव्हर्नमेंटने एक 15 नोव्हेंबरला एक हे काढलं होतं, सर्क्युलर काढलं होतं की त्यात 15 मॉइश्चरपर्यंत खरेदी केंद्रावर घेणार म्हणून.
हा हा
पण आता खरेदी केंद्रावर खाली चालू असताना 12च्या पुढचं घेतच नाहीत.
हा हा. नाही, ते आपलं तिथे प्रोसेसमध्ये होतं ना, जेव्हा फार हे काय झालं नाही, पण आता मला वाटतं बहुतेक बऱ्यापैकी 12% पर्यंत आलंय.
नाही ना, 12.2चं पण आता कसं मध्येच आभाळ येतं, मॉइश्चर वाढतं. नाही, मला काय विचारायचं आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटने तुम्हाला जे सांगितलंय 15 मॉइश्चरचं, त्याचं इम्प्लिमेंटेशन आपलं राज्य सरकार का करत नाही, हा प्रश्न आहे माझा.
हा. नाही, आता ते प्रोसेसमध्ये होतं मागे तर आपण
झालं ना माझं 15 आहे का नाही?
अजून तरी नाही झालेले सर ते.
म्हणजे काय शासनाची भूमिका आहे का नाही, काय काळजी भाऊ काय?
आता बघू आता काय घेत, तसा निर्णय झाला की सांगतो आपण.
म्हणजे कोण निर्णय घेणार आहे मला सांगा ना, मी त्यांना बोलतो. निर्णय कोण घेणार आहे म्हणजे?
निर्णय अजून आता सध्या काय मिळत नाही.
म्हणजे सध्या तर तुमचं 12चंच आहे,
हा
सध्या तुमचं धोरण 12चंच आहे, 12 मॉइश्चरचंच आहे.
हा, सध्या आता 12 महिने.
ठीक ठीक.
ती समोर आली आहे.
खरं तर ही आधारभूत जी केंद्र आहेत ही निव्वळ शेतकऱ्यांच्या डोळ्यात धुळफेक आहे. ज्या पद्धतीनं केंद्राची संख्या वाढवणं गरजेचं होतं त्या पद्धतीनं केंद्राची संख्या नाही. आपण बघतोय की धाराशिव जिल्ह्याचाच विचार केला तर आपण जवळपास या ठिकाणी जिथं ते उत्पादकता आहे, म्हणजे शासनाने दिलेली उत्पादकता आहे, त्याप्रमाणे धाराशिव जिल्ह्यात 78,59,000 क्विंटल सोयाबीनचं उत्पादन झालेलं आहे.
त्यापैकी फक्त कालपर्यंत 26,000 क्विंटलची खरेदी झालेली आहे. आणि सध्या जी सेंटरची संख्या असेल किंवा ज्यांचं रोजचं जी खरेदी प्रक्रिया होते त्यानुसार फक्त काही टक्केच म्हणजे 2-5% सोयाबीनची खरेदी होऊ शकते. उर्वरित शेतकऱ्यांना नाईलाजानं खुल्या बाजारात म्हणजे किमान आधारभूत किमतीपेक्षा कमी भावानं नाईलाजानं सोयाबीन विकावं लागतंय. ह्याला जबाबदार कोण? एकतर यांनी सेंटरची संख्या वाढवली पाहिजे. दुसरा विषय मॉइश्चरचा विषय, सध्या आभाळ आलं तर मॉइश्चर वाढतं, शेतकऱ्यांकडे ठेवायला जागा नाही आणि अशा वेळेस केंद्र सरकारनं 15 मॉइश्चरपर्यंत सोयाबीन खरेदी करा असं सांगूनसुद्धा 15 नोव्हेंबरला त्यांनी एक परिपत्रक काढलं. ते परिपत्रक मला राज्य सरकार किंवा पणन मंडळ तयार नाही. त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला मी बोललो, त्यांचं म्हणणं आहे की असाही कुठलाही निर्णय झालेला नाही. सध्याचे सत्ताधारी आहेत यांना पाशवी बहुमत मिळाल्यामुळं सध्या ते फक्त आपली मंत्रिपदाची आपली खुर्ची टिकवण्यात किंवा मंत्रिपद कसं मिळेल किंवा मुख्यमंत्रीपद कसं मिळेल ह्यात अडकलेले आहेत किंवा त्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडं म्हणजे वेळ द्यायला त्यांच्याकडे वेळ नाही, शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे बघायला वेळ नाही. त्यामुळं माझी त्यांना विनंती आहे की तुमचा जर हा सत्तेचा खेळ झाला असेल तर शेतकऱ्यांकडेही थोडं बघा आणि ही सेंटरची संख्या वाढली पाहिजे. मॉइश्चरचा जो केंद्र सरकारनं सांगितलं त्याप्रमाणे राज्य सरकारने निर्णय घेतला पाहिजे, तरच शेतकरी आधारभूत किमतीत हा आपला माल घालू शकतील. आणि जे आधारभूत किमती सेंटरवर जी शेतकऱ्यांकडनं चाळणीसाठी 100-150 रुपये प्रति क्विंटल जी लूट चालू आहे ही लूट सुद्धा सरकारनं थांबवावी. ह्याच गोष्टी माझी त्यांना विनंती आहे. सत्ताधारी, आता तुम्हाला बहुमत मिळालेलं आहे, पाचवी बहुमत मिळालेलं आहे, त्यामुळं तुमची स्वतःची काळजी करण्यापेक्षा शेतकऱ्यांची काळजी करावी एवढीच माझी त्यांना विनंती आहे.
केंद्रातही त्यांचंच सरकार आहे, राज्यातही आहे, पण खाली अधिकाऱ्यांना त्या परिपत्रकाची माहितीच नाही असं समोर आले.
नाही, माहिती आहे अधिकाऱ्यांना, मी अधिकाऱ्यांशी बोललो, त्यांचं म्हणणं आहे की निर्णय झालेला नाही राज्य सरकारच्या वतीने. मग यांच्याकडे बाकीचे निर्णय घ्यायला वेळ आहे पण शेतकऱ्यांच्या बाबतीत निर्णय घ्यायला वेळ नाही. त्यामुळं हा निर्णय कधी घेणार? ज्यावेळेस मी पहिल्यापासून म्हणतो की ज्यावेळेस सगळं शेतकऱ्यांकडलं सोयाबीन व्यापाऱ्याकडे जाईल मग निर्णय घेणार काय आहेत काही. त्यामुळे त्यांनी खरं तर स्वतःची काळजी करण्यापेक्षा, स्वतःच्या पदाची काळजी करण्यापेक्षा शेतकऱ्यांची काळजी करावी एवढीच विनंती मला आपल्या माध्यमातून त्यांना करायची आहे.